तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
नगर परिषद निवडणूक आता रंगतदार होत आहे. आता उमेदवारांनी पण प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार प्रदीप भुजाडी व सौ तनपुरे यांच्याशी वार्तालाप करून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि काय सांगाल त्याबद्दल?
उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे आणि इथून पुढं आम्ही निवडणुकीला सामोरे चाललेलो आहे.
यापूर्वी उषाताई तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी नगर परिषदेचा कारभार सुरू होता. तनपुरे कुटुंबियांनंतर मध्यंतरीच्या काळात प्रशासक होता. तर दोन्हीमध्ये काय फरक जाणवत होता तुम्हाला?
उषाताई तनपुरे यांच्या प्रशासक म्हणजे त्यांच्या काळामध्ये कामं एकदम भरभराटी चालत होते, पण प्रशासकाच्या काळामध्ये कामं थोडे धीम्या गतीने चालत होते. तरी आम्ही उषाताईंच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनांना आम्ही सांगत होतो की हे कामं करा, ते कामं करा असे. त्यांचं काम आणि नेतृत्व सक्षम होतं, त्याच्यासाठी मी इकडं आलेलो आहे आणि त्यांचं नेतृत्व आम्ही मान्य केलेलं आहे.
आता इथून पुढे जे तुमचं नेटवर्क राहील, काम राहील, ते कशा पद्धतीचं राहील?
त्यांच्या मार्गदर्शनाखाली नेटवर्क चांगलं राहील आणि त्यांच्या कामाचं पण आम्ही गती चांगली देऊ त्यांच्या कामाचे.
आता आपण चर्चा करूया दीपक भाऊ तनपुरे. दीपक भाऊ हे नेहमीच समाजसेवेमध्ये अग्रेसर असतात. त्यांच्या सुविद्य पत्नी यावेळी उमेदवार म्हणून उभे आहात. तर आपण दीपक भाऊंशी चर्चा करूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
आपण समाजसेवेमध्ये नेहमी अग्रेसर असता, आता यावेळी आपण उमेदवार म्हणून उभे आहात, तर कसं पाहता याकडे?
मी जी आजपर्यंत जी समाजसेवा केली, माननीय अरुण साहेब तनपुरे असतील, प्राजक्तदादा तनपुरेंच्या नेतृत्वाखाली आणि सौ उषावहिनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आणि वेळोवेळी त्यांच्याकडनं जे बाळकडू मिळालं की लोकांमध्ये जायचं, लोकांचे कामं करायचे, लोकांच्या जनतेच्या अडीअडचणीत सुखात एक वेळेस उभा नाही राहिला तर दुःखात लोकांच्या गेलं पाहिजे, या भावनेतून मी आजपर्यंत काम करत आलो. आणि त्या याच्यातून पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर जो विश्वास टाकला, माझ्या पत्नीला स्वप्नाली दीपक तनपुरे यांना जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठींचे आभार मानतो. व आमच्या वॉर्डमधील सर्व असतील, आमचे नगरसेवक असतील, सन्माननीय बाळासाहेब उंडे पाटील असतील, त्यांचं काम वाखाणण्यासारखं होतं. गेले 5 प्रशासक काळ यायच्या आधी त्यांनी 5 वर्ष वहिनींच्या खांद्याला खांदा लावून व प्राजक्तदादा आणि अरुण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ह्या वार्डामध्ये भरीव कामं केले. पण मधील 4 वर्षामध्ये प्रशासक आल्यामुळे काही कामे खोळंबली होती. तरी बाळासाहेब पाटील उंडे असतील, प्रदीप भाऊ भुजाडी असतील, स्वतः मी दीपक तनपुरे असेल, आम्ही सर्वजण वेळोवेळी ते प्रश्न तडीस नेण्याचा प्रयत्न केला. पण काही गोष्टीला मर्यादा आल्या. प्रशासन काळामध्ये काही कामं झाले नसतील, पण ज्यावेळेस जनतेने आम्हाला कौल दिल्यानंतर आम्ही पूर्णतः ही सर्व रस्त्याचे कामं असेल, आरोग्याचे असेल, महिलांचे बचत गटाचे काम असतील, हे सर्व कामे आम्ही हाती घेणार आहोत.
आता आपण प्रभागामध्ये फेरी करत आहात आणि लोकांशी समोरासमोर जाऊन बातचीत करत आहात, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि लोकांनी तनपुरे घराण्यावर नेहमीच प्रेम केलेलं आहे आमच्या प्रभागाने. आणि सर्व लोक म्हणतात आपला आमचा विजय रथ जो आहे तो आजपर्यंत आता विकास आघाडीचा जो रथ आहे अजूनपर्यंत कधीही आमच्या वार्डमध्ये एकही उमेदवार कधीही पराभूत झाला नाही आणि होणारही नाही. आणि जनतेचे आम्हाला खूप भरभरून प्रेम मिळते आणि सहकार्य पण मिळत आहे.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये तनपुरे कुटुंबियांचं नेहमीच वर्चस्व राहिलेलं आहे. यापूर्वीचे त्यांचे जे उमेदवार होते बाळासाहेब उंडे हे देखील यावेळेस प्रभाग फेरत आहेत आणि यावेळेस प्रदीप भुजाडी व सौ तनपुरे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांनी विजय निश्चित असल्याचं यावेळी सांगितलं.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.